नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
पंढरपूर जवळील असलेल्या मंगळवेढा तालुक्यात दारू नको दूध प्या या उपक्रमातून 31 डिसेंबरच्या रात्री मंगळवेढा पोलीस स्टेशन व वारी परिवाराच्या वतीने व्यसनमुक्तीचा नारा देण्यात आला. यावेळी प्रथम विठ्ठल मूर्तीचे पूजन पोलीस निरीक्षक रणजित माने, रामचंद्र वाकडे, शिवाजीराव काळुंके, औदुंबर वाडदेकर, अजित जगताप, सोमनाथ आवताडे, मुरलीधर दत्तू, शशिकांत चव्हाण, राजेंद्र सुरवसे, स्वामी मेजर, राजेंद्र चिळेकर, संजय कट्टे, भारत पवार, अजित शिंदे, शहाजी गोडगे तसेच रमेश जोशी आदी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी रणजित माने म्हणाले, दारू पिणे मानवी आरोग्यास खूपच धोकादायक आहे. आज पोलीस स्टेशनमध्ये 10 गुन्ह्यापैकी 8 गुन्हे हे दारूमुळे घडत आहेत. ही फारच विचार करण्याची गोष्ट आहे. आज घरामधील एक कर्ता पुरुष दारूमुळे मरण पावला तर ते कुटुंब रस्त्यावर येतं. मग त्या स्त्रीने करायचं काय? यासाठी दारूमुक्तीसाठी सर्वांनी पुढे येणे आवश्यक आहे. वारी परिवाराने व्यसनमुक्त मंगळवेढा हा जो संकल्प केलेला आहे त्यासाठी वारी परिवाराच्या पाठीशी सदैव पोलीस उभे राहतील, असेही ते म्हणाले. व्यसनमुक्ती तरुणच खरी देशभक्तीची संपत्ती आहे हे ओळखूनच वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने पोलीस स्टेशनच्या वतीने 31 डिसेंबरच्या रात्री दामाजी चौकामध्ये दारू नको दूध प्या या उपक्रमातून 2500 लोकांना मोफत मसाला दूध वाटप करून व्यसनमुक्तीचा नारा दिला आहे. 31 डिसेंबर म्हटलं की तरुण युवा वर्ग दारू पिऊन जुन्या वर्षाला निरोप व नवा वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज असतात. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर हुल्लडबाजी, दारू पिऊन वाहन चालवणे, सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून मोठे आवाज करणे, त्यामुळे शांतता व सुव्यवस्था भंग पावते. तसेच दारूमुळे अपघात होतात, काही लोक मृत्युमुखी पडतात तर काही जण जखमी होतात. परिणामी त्यांच्या कुटुंबाला आधार गेल्याने संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येतं. अशा घटना घडू नयेत यासाठी वारी परिवाराने दारूमुक्तीसाठी उचललेले पाऊल खूप महत्त्वाचे आहे. या उपक्रमास ॲग्रिक्रॉस एक्सपोर्ट्सला प्राध्यापक ली पुणे, सोलापूर जिल्हा दूध संघ शाखा मंगळवेढा श्रीशल्य राजमाने तसेच संतोष कोंडबरी, गणेश पवार, दामाजी मंदिर ट्रस्ट यांचे विशेष सहकार्य लाभले. पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, वारी परिवाराचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत मुंडे यांनी केले तर आभार अजय आदाटे यांनी मानले.